माझे नाव अबोली अनिल काशीद. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव शारदा विद्या मंदिर. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे जगण्याला दिशा देणारी गोष्ट. आयुष्य खूप मोठं आहे. आयुष्यात करण्यासारखं खूप आहे, पण आपण ते करत नाही, कुठेतरी घुटमळून राहतो. अशाच फांद्या मोडल्या पाहिजे त्या, म्हणून हा विचार आपल्यासाठी. एकदा एक राजा असतो. त्याने दोन गरुडाची पिल्लं आणली असतात. त्यातला एक गरुड तो हातावर घेऊन एक झटका मारतो मारतो तर तो काय, तो गरुड उंच आकाशात उंच उंच भरारी घ्यायला लागतो. तर दुसरा गरुड उडीनाच, तो फांदी सोडीनाच स्वतःची. राजा दुःखी झाला. मग त्याने शाळा त्याच्या राज्यामध्ये दवंडी पिटवली की जो पण ह्या गरुडाला उडवेल त्याला सुवर्ण मुद्रा बक्षीस म्हणून दिल्या जातील. बक्षिसा लोभाने आले अनेक जण, रथी महारथी राजे महाराजे आले, पण नाही.